एकंदरीत सगळं जेव्हा कल्याणकर सर बोलत होते तेव्हा बाबा बोरकरांची आठवण झाली. बोरकर असं म्हणाले, देखणे ते हात जयांना निर्मितीचे डोहळे, देखणे ते हात जयांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदरांचे सोहळे, मंगलाने गंधलेले सुंदरांचे सोहळे. मंडळी, फार वेळ न लावता आपण मुख्य म्हणजेच प्रकाशनाकडे आपण वळूया. या कार्यक्रमाला वळताना मला एक नक्की कविता इथे सांगावीशी वाटते, आपल्यासमोर मांडावी वाटते. खरं अनामिक आहे परंतु सुंदर कविता आहे. आई बाप अन गुरुच्या नंतर जिथे झुकावे हर एक मस्तक, आई बाप अन गुरुच्या नंतर जिथे झुकावे हर एक मस्तक, जगात आहे एकच जागा ज्या जागेवर असते पुस्तक. युगायुगांचे ज्ञान साठवूनी ताजे करुनी देते ते पुस्तक, युगायुगांचे ज्ञान साठवूनी ताजे करुनी देते ते पुस्तक. संदर्भाची गरज भासता, संदर्भाची गरज भासता क्षणात जे देते ते पुस्तक. विश्वसंस्कृती जपण्याआधी आधी जपूया केवळ पुस्तक, विश्वसंस्कृती जपण्याआधी आधी जपूया केवळ पुस्तक, भेट म्हणून घ्यावे पुस्तक, भेट म्हणून द्यावे पुस्तक. जगात आहे एकच जागा ज्या जागेवर असते पुस्तक. या प्रकाशन कार्यक्रमाकडे आपण वळूया. सर्व मान्यवरांना मी नम्र विनंती करते, gaganbharari या दुसऱ्या पुष्पाचं या पुस्तकाचं आपण
गगनभरारी, स्वप्नाची उंच भरारी, संघर्षातून यशाची गाथा भारी. gaganbharari, स्वप्नांची उंच भरारी, संघर्षातून यशाची गाथा भारी. वारा अडविता, तुफान रोखिता, पाय रोवूनी चालले पुढता, घामाने घडले, श्रमाने सजले, कर्तृत्व ज्यांनी ते जाळले. gaganbharari.